नमस्कार, आपण पाहत आहात के के न्यूज मराठी. आपल्या भागातील, जिल्ह्यातील, गावातील चालू घडामोडी पाहण्यासाठी के के न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
जांभूळवाडी येथील आदित्य इलेक्ट्रिकलचे दुकान फोडून चोरट्यांनी एक लाख छत्तीस हजारांचे साहित्य लंपास केले. जांभूळवाडी, तालुका कवठे महांकाळ येथे अशोक शंकर यमगर यांचे आदित्य इलेक्ट्रिकल दुकान आहे. या दुकानामध्ये दिनांक सव्वीस जानेवारी ते दिनांक सत्तावीस जानेवारी रोजी सकाळी नऊ वाजल्याच्या दरम्यान चोरीची घटना घडलेली आहे. चोरट्यांनी दुकानातून एक लाख छत्तीस हजार सातशे रुपयांचा ऐवज लंपास केला आहे. याबाबतची फिर्याद अशोक शंकर यमगर, वय बत्तीस, राहणार जांभूळवाडी, तालुका कवठे महांकाळ यांनी कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात दिली आहे. जांभूळवाडी येथील अशोक यमगर यांच्या दुकानातून अज्ञात चोरट्यांनी दहा हजार सातशे रुपये किमतीची पाच एच पीची सिकॉन कंपनीची पाण्यातील नवीन इलेक्ट्रिकल मोटर, सत्तेचाळीस हजार पाचशे रुपये किमतीची पॉलीकॅब कंपनीची विक्रीसाठी ठेवलेली वाइंडिंग वायर, पंधरा हजार रुपये किमतीचा कॅट कंपनीच्या निळ्या रंगाचा ग्राइंडर, पंधरा हजार रुपये किमतीची टेक्समो कंपनीची एक व लाडा कंपनीच्या दोन अशा दुरुस्तीसाठी आलेल्या इलेक्ट्रिकल मोटरी, वीस हजार रुपये रोख रक्कम, त्यामध्ये पाचशे रुपये, दोनशे रुपये, शंभर, पन्नास रुपयांच्या चलनी नोटा होत्या. असा एकूण एक लाख छत्तीस हजार सातशे रुपयांचा ऐवज चोरट्यांनी लंपास केला आहे. अधिक तपास कवठे महांकाळ पोलीस करीत आहेत. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, के के मराठी न्यूज नेटवर्क.